Sawale Guruji YouTube चॅनलच्या माध्यमातून आपलं सर्वांचं स्वागत. बंधू आणि भगिनींनो, आपण विषय घेऊन आलेलो आहोत, बुद्धिस्ट कोणाला म्हणायचे? तर बुद्धिस्ट या शब्दाचा जर अर्थ पाहिला तर त्याचा अर्थ होतो बुद्धीने वागणारा मनुष्य म्हणजेच बुद्धिस्ट. परंतु हा ज्याचा सारासार अर्थ आहे. परंतु भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाल्याच्या नंतर त्यांनी 45 वर्ष जे तत्त्वज्ञान सांगितलं आणि हे तत्त्वज्ञान ज्या लोकांनी स्वीकारलं त्या लोकांना बुद्धाचे अनुयायी असं म्हणू लागले. बुद्धाने काय सांगितलं? बुद्धाने नीती सांगितली. बुद्धाने काय सांगितलं? नीती सांगितली. नीतीला काय म्हणायचे? धर्म म्हणायचे. पाली भाषेमध्ये धम्म म्हणायचे. परंतु ती बुद्धाने सांगितलेली असल्यामुळे लोक बुद्धाचे अनुयायी झाले. आता नीती या शब्दाला ती कुणाची नीती आहे तर त्याचं नाव त्याला द्यावं लागतं. आपण बघतो चाणक्य नीती, कूटनीती, राजनीती, म्हणजे नीती या शब्दाच्या मागे एक नाव असतं. तर हे जे तत्त्वज्ञान होतं हे बुद्धाने सांगितलेलं तत्त्वज्ञान होतं आणि म्हणून याला बुद्धाची नीती असं म्हणायला लागले. आणि नीती म्हणजे धम्म. तर आपोआपच हा बुद्धाचा धम्म झाला. बुद्धाने सांगितलेले तत्त्वज्ञान हा बुद्धाचा धम्म म्हणून उदयास आला आणि लोक त्या धम्माचे अनुयायी झाले. बुद्धाने स्वतःला महत्त्व दिलं नाही. त्यांनी लोकांना सांगितलं की तुम्ही मला गुरु न मानता धम्माला गुरु माना, मी सांगितलेल्या तत्त्वज्ञानाला गुरु माना, तोच खरा तुमचा धम्म होईल. पुढे बंधू आणि भगिनींनो, या बुद्धाच्या धम्माला राजाश्रय मिळाला.
आणि ज्या गोष्टीला राजाश्रय मिळतो ती गोष्ट झपाट्याने वाढते. आणि बुद्धाचे सुद्धा अनेक राजे शिष्य झाले. बुद्धाच्या धम्माला राजाश्रय मिळाला आणि तो झपाट्याने वाढला. संपूर्ण भारतभर बुद्धाचा धम्म वाढत होता आणि बुद्धाच्या धम्माचे लोक अनुयायी होत होते, बुद्धाच्या नीतीचे लोक अनुयायी होत होते. लक्षात घ्या, एक नीती ही दुसऱ्या नीतीला कधीच आवडत नसते. त्यामुळे काही लोक आपोआपच बुद्धाच्या धम्माच्या विरोधक होते, विरुद्ध होते. परंतु राजाश्रय मिळाल्यामुळे ते काही करू शकत नव्हते. मग कालांतराने सम्राट अशोकापर्यंत बुद्ध धम्म खूप वाढला. अशोकाने तर बौद्ध धम्म विदेशात पाठवला, परंतु अशोकाचा नातू जो शेवटचा बौद्ध राजा होता बृहद्रथ, त्याचाच सेनापती पुष्यमित्र शुंग याने कपटाने वध केला, त्याचा खून केला आणि स्वतःला राजा घोषित केलं. आता शुंग हा बौद्ध नीतीला, बौद्ध धर्माला मानत नव्हता. त्यामुळे त्याने एक फरमान काढलं की बौद्ध भिक्खूचं जो शिर कापून आणेल त्याला 100 सोन्याच्या मोहरा दिल्या जातील. आणि त्यामुळे अनेक भिक्खूंनी पुन्हा संसारात पदार्पण केलं. काही भिक्खूंची हत्या झाली आणि काही भिक्खू विदेशात पळून गेले. आणि भारतातला जो बुद्धिझम होता, भारतातला जो बुद्ध अनुयायी होता, धम्म अनुयायी होता, तो आपोआप नष्ट झाला. भगवान बुद्धांनी जे मूळ तत्त्वज्ञान सांगितलेलं होतं ते मूळ तत्त्वज्ञान विदेशात गेलं, परंतु विदेशात गेल्यावर ज्या गोष्टी बुद्धांना नको होत्या, बुद्धाने त्यांच्या धम्मामध्ये त्या गोष्टी सांगितलेल्या नव्हत्या. जसं मूर्तिपूजा बुद्धाच्या धम्मात नव्हती, कुठलेही उपवास बुद्धाच्या धम्मात नव्हते, नवस नव्हते, कुलदैवत नव्हते, रूढी परंपरा नव्हत्या, या गोष्टी बौद्ध धम्मात नव्हत्या. परंतु ज्यावेळेस हा धम्म विदेशात गेला आणि विदेशामध्ये याचं अनेक पंथ याचे निर्माण झाले, त्यामध्ये प्रामुख्याने हिनयान आणि महायान हे दोन पंथ उदयास आले. तर हिनयान जो पंथ होता हा मूर्तिपूजा न करणारा, नवस, उपवास, रूढी परंपरा याला न मानणारा असा हा हिनयान होता. आणि महायानामध्ये त्यांनी कर्मकांड सुरू केलं. ज्यावेळेस बाबासाहेब विदेशात जायचे आणि तिथला धम्म बघायचे, आजसुद्धा आपण बघू शकतो, डिस्कवरीवर आपण बघतो, डिस्कवरी चॅनल बघा तुम्ही, त्यामध्ये दाखवतात की बुद्धाला त्या लोकांनी देवाचं स्वरूप दिलं आहे. मी मागे एकदा क्रिकेटचा सामना पाहिला होता, बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस जयसूर्या नावाचा प्लेअर ज्यावेळेस एखादी चौकार किंवा षटकार मारायचा त्यावेळेस तो जय बुद्धा म्हणायचा. म्हणजेच ह्या लोकांनी बुद्धाला काय केलं होतं, देवाचं स्वरूप दिलं होतं. अनेक प्रकारचे कर्मकांड, पूजापाठ बौद्ध धर्मात सुरू झालेले होते. धागा बांधण्याची परंपरा, पिंपळाची पानं किंवा नागवेलीची पानं मटक्यात बुडवणं आणि ते पाणी लोकांच्या अंगावर शिंपडणं, अशा अनेक प्रकार बौद्ध धर्मामध्ये सुरू झालेले होते. आणि हे जेव्हा बाबासाहेबांनी पाहिलं तेव्हा बाबासाहेबांना विचार पडला, मी तर माझ्या समाजाला या गोष्टीपासून दूर ठेवू इच्छितो आणि हीच गोष्ट जर मी पुन्हा तिकडे घेऊन गेलो तर समाजात परिवर्तन तर होणारच नाही, पण समाज जास्त अंधश्रद्धेच्या नादी लागेल. आणि म्हणून बाबासाहेबांनी या बुद्ध धर्माला शुद्ध करण्याचं काम केलं. जगातली बुद्धिस्ट समाज किंवा जगातला बुद्धिस्ट सोसायटी ही कशीही असो, परंतु भारतातला बौद्ध समाज हा जगातल्या बौद्ध समाजापेक्षा वेगळा असला पाहिजे, ही बाबासाहेबांची संकल्पना होती.
म्हणून बाबासाहेबांनी बुद्धांनी त्याचा धम्म तर लिहिलाच, पण त्यानंतर त्यांनी 22 प्रतिज्ञा लिहिल्या. त्या 22 प्रतिज्ञांच्या मागे एकच कारण होतं की बाबासाहेबांना माहीत होतं की कालांतराने इकडचे लोक तिकडे जातील किंवा तिकडचे लोक इकडे येतील आणि त्यावेळेस धम्मामध्ये पुन्हा भेसळ निर्माण होईल. आणि जर आपण या 22 प्रतिज्ञा आत येऊन ठेवल्या, ही आचारसंहिता राहील आणि म्हणजे धम्मातली भेसळ रोखली जाईल. हा त्या 22 प्रतिज्ञांच्या मागे त्यांचा उद्देश होता. परंतु बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण यूट्यूबवर अनेक प्रवचनं ऐकतो. त्या प्रवचनामध्ये पुनर्जन्म सांगितला जातो, जातक कथातल्या गोष्टी सांगितल्या जातात, चमत्कार सांगितले जातात. हे सगळं खरं असेल, आपण या गोष्टी नाकारणार नाही. परंतु बाबासाहेबांनी या गोष्टी आपल्याला स्वीकारायच्या सांगितलेल्या नाहीत. बाबासाहेबांनी आपल्याला छानून असा धम्म दिलेला आहे, 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. तेवढ्याच जरी आपण पाळल्या तरी आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. मग बाबासाहेबांनी ह्या 22 प्रतिज्ञेमध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे? पहिल्या ज्या प्रतिज्ञा आहेत त्या अंधश्रद्धेच्या आहेत, त्या आपल्याला त्यागायला सांगितलेल्या आहेत. नंतर ज्या प्रतिज्ञा आहेत त्या आपल्याला स्वीकारायच्या सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने बाबासाहेब काय सांगतात? लोक काही सांगू, आपल्याला बाबासाहेबाच्या संकल्पनेतला बुद्ध धम्म अपेक्षित आहे. मग त्यामध्ये पंचशील आलं, 10 पारमिता आल्या, अष्टांगिक मार्ग आला. आणि ह्याच गोष्टींचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. एवढ्या गोष्टी जरी आपण पाळल्या तरी आपण स्वतःला बुद्धिस्ट असं म्हणू शकतो. आणि जे आपल्या बुद्धीला पटेल या गोष्टी आपण अभ्यासा, एवढ्याच गोष्टी आपल्याला अभ्यासायच्या आहेत. बुद्ध धम्माचा धम्मपालन गाथेमध्ये म्हटलंय, नतावता धम्म दुरो यावता बहुभासती. म्हणजे इतका मोठा धम्म ग्रहण करू नका की तो खूप मोठा भास होतो.
जो तुमच्या बुद्धीला पटेल, आणि हा बाबासाहेबांच्या बुद्धीला पटलेला धम्म आहे. या पंचशील, 10 पारमिता आणि अष्टांगिक मार्ग हे बाबासाहेबांनी आपल्याला दिलेले आहे. तर बाबासाहेबांच्या बुद्धीला जर पटलेली गोष्ट आहे तर आपण बुद्धी लावायची गरजच नाही. म्हणून याच गोष्टीचं आपण आपल्या जीवनामध्ये पालन केलं पाहिजे. कारण बुद्धाच्या धम्माचा उद्देश काय होता की माणसाला सुखी करणं, माणसाला दुःखातून मुक्त करणं. माणसाचं सुख हे बुद्धाच्या धम्माचं केंद्रबिंदू होतं. आणि मग आपण माणसाला सुख मिळेल अशीच कृती केली पाहिजे. आपण खऱ्या खोट्याची जाण ठेवली पाहिजे. सत्य असत्य आपल्याला समजलं पाहिजे. निसर्ग नियमानेच या जगामध्ये सर्व काही घडतं या गोष्टीवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आपण आपला भार दुसऱ्यावर न टाकता सक्रिय झालं पाहिजे. या गोष्टी ज्या वेळेस आपण धारण करू त्याच वेळेस आपण खऱ्या अर्थाने स्वतःला बुद्धिस्ट म्हणून घेऊ शकतो. या 22 प्रतिज्ञामध्ये तुम्ही 22 प्रतिज्ञांचा अभ्यास करा आणि जास्तीत जास्त स्वतःला बुद्धिस्ट करून घ्या. कारण बुद्धिस्ट झाल्याशिवाय आपल्या समाजाची प्रगती होणं अशक्य आहे. प्रत्येक माणसाला आज बुद्धिस्ट होण्याची गरज आहे. ज्या ज्या लोकांनी बुद्धाच्या विचारांचा, बुद्धाच्या धम्माचा खऱ्या अर्थाने स्वीकार केला, ते खऱ्या अर्थाने बुद्धिस्ट झाले, त्यांचंच आज जगामध्ये कल्याण झालेलं आहे. बंधूंनो, आपण सुद्धा या बुद्धाच्या मार्गाने जाऊन खरे बुद्धिस्ट होऊन आपलेही प्रगती साधण्याचा प्रयत्न करूया, एवढंच या ठिकाणी सांगेन. बुद्धाच्या, धम्माच्या, संघाच्या बलाने आपलं सर्वांचं जयमंगल हो अशी मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय भीम, जय संविधान.